महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांवर होणाऱ्या चुकीच्या असंवैधानिक दाखल होणाऱ्या गुन्ह्याबाबत व जिल्ह्यातील वाढलेल्या गुन्हेगारी संदर्भात ओझर पोलीस स्टेशनमध्ये पोलीस खात्याकडून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांवर खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला. हा गुन्हा दाखल करताना संबंधित विषयाची कुठलीही चौकशी न करता तसेच कुठलीही शहानिशा न करता हा गुन्हा दाखल केला गेला. सदर विषय सौ स्वाती युवराज बंदरे, राहणार ओझर मिग, तालुका निफाड, जिल्हा नाशिक या श्री सेवा हॉस्पिटल बाजारपेठ ओझर मिग येथे आपल्या मेंदूच्या शस्त्रक्रियेसाठी दाखल झाल्या. हॉस्पिटलच्या माध्यमातून शस्त्रक्रियेसाठी रुपये पासष्ट हजार खर्च येईल असे सांगण्यात आले, परंतु त्यांचा उदरनिर्वाह शेती व्यवसायावर अवलंबून असून सततच्या नापिकीमुळे त्यांची परिस्थिती हलाखीची असल्याने त्यांनी हॉस्पिटलच्या माध्यमातून शस्त्रक्रियेसाठी मुख्यमंत्री सहायता निधी व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना या ठिकाणी अर्ज केले. सदर रुग्णास मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून उपचारासाठी रुपये एक लाख रुपयाचे अर्थसहाय्य मंजूर झाले, परंतु डिस्चार्जच्या संबंधित डॉक्टरने आपले अर्थसहाय्य सदर रुग्णास मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून उपचारासाठी एक लाख रुपयाचे अर्थसहाय्य मंजूर झाले, परंतु डिस्चार्जच्या वेळी संबंधित डॉक्टरने आपले अर्थसहाय्य मंजूर झालेले नसून आपल्या उपचारासाठी लागलेला खर्च रुपये पासष्ट हजार आपण भरून द्या असे सांगण्यात आले. त्यानुसार रुग्णाने आपल्या नातेवाईकांचे सोने बँकेत गहाण ठेवून सदरची रक्कम रोख स्वरूपात भरली. त्यानंतर त्यांना सांगण्यात आले, मुख्यमंत्री सहायता निधीचे पैसे आल्यानंतर आपणास परत करण्यात येईल. डिस्चार्ज झाल्यापासून गेल्या महिनाभर रुग्णाकडून हॉस्पिटलकडे जाऊन वारंवार चौकशी केली असता त्यांना हॉस्पिटलकडून उडवाउडवीची उत्तरे देण्यात येत होती. त्यानंतर शेवटी हतबल होऊन सदर रुग्णांनी हॉस्पिटलच्या मानसिक त्रासाला कंटाळून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी योगेश नाना पाटील व जयेश वासुदेव ढिकले यांच्याकडे मदतीची मागणी केली. सदर मनसेचे पदाधिकारी यांनी हॉस्पिटलकडे चौकशी केली.
संदर्भात श्री सेवा हॉस्पिटल ओझरमध्ये जे आहे त्या संदर्भात आम्ही आज पोलीस अधीक्षकांना भेटलो. त्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते त्यांच्यावरती टेक्निकली गुन्हा दाखल त्यांनी केलेला आहे, जो टेक्निकल मध्ये बसत नाही तो चुकीचा गुन्हा त्या ठिकाणी जो दाखल केलेला आहे त्याच्या संदर्भात आम्ही त्यांना भेटलो. आणि ह्या ठिकाणी स्वाती सौ स्वाती युवराज बंदेरे यांना श्री सेवा हॉस्पिटलवाल्यांनी ऍडमिट करून घेतलं होतं मेंदूच्या हॉस्पिटल मेंदूच्या ट्रीटमेंट संदर्भात, त्यांचं ऑपरेशन संदर्भात. परंतु त्या ठिकाणी ज्यांचं ऑपरेशन असताना पासष्ट हजार रुपये खर्च होता, परंतु त्यांना साडेचार लाख रुपयाचं कोटेशन दिलं. साडेचार लाख रुपयाचं कोटेशन अशासाठी दिले की एक लाख रुपये मुख्यमंत्री सहायता निधीतनं तुम्ही घ्या. त्याच्यानंतर त्यांच्या एफ I मध्ये जर बघितलं तर अडीच लाखाचं कोटेशन त्यांनी एफ I मध्ये टाकलेलं आहे, म्हणजे ही तफावत आहे त्याच्यामध्ये. मुख्यमंत्री सहायता निधीतले पैसे साधारणतः पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला हॉस्पिटलला आले. सहा फेब्रुवारीला हॉस्पिटलमधनं त्या पेशंटला डिस्चार्ज दिला. पेशंटला डिस्चार्ज दिल्यानंतर मुख्यमंत्री सहायता फंड अजून आला नाही असं पेशंटला त्यांनी सांगितलं. ज्या नंतर पेशंट त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये तीन चार वेळा गेले, सांगितलं की बाबा मुख्यमंत्री सहायता निधी आला का, तर त्यांनी सांगितलं आला नाही. ज्यानंतर त्यांनी आमचे कार्यकर्ते योगेश आणि जयेश यांना सांगितलं, त्यांनी मुख्यमंत्री सहायता निधीतनं माहिती काढली तेव्हा समजलं की बाबा यांना पाच तारखेलाच पैसे आले होते. आणि त्यानंतर जेव्हा हॉस्पिटलला विचारलं, हॉस्पिटलवाल्यांनी साधारणतः चाळीस लाख हजार रुपये, एक लाखातले चाळीस हजार रुपये, त्यात एजंटचे पैसे, टीडीएस आणि इतर खर्च चाळीस हजार रुपये आम्ही मायनस करू, साठ हजार रुपये आम्ही तुम्हाला देऊ असं सांगितलं. पेशंटने सांगितलं आम्हाला ते पैसे नकोय. ते पैसे तीन महिन्यानंतर परत मुख्यमंत्री सहायता निधीला गेलेले आहे. आम्ही जेव्हा त्यांच्यावरती तक्रार केली, तक्रार केल्यानंतर साधारणतः वीस तारखेला मुख्यमंत्र्यांच्या मुख्यमंत्रीच्या सचिवामधनं पत्र हॉस्पिटल आलं की बाबा तुम्हाला जे काही आम्ही मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून जे काही तुम्हाला आम्ही पैसे देतो त्या माध्यमातून आम्ही तुमचे हे कॅन्सल करतोय, तर त्याच्यावरती तुम्ही सहकार्य करा. कारण की ज्या वेळेला मुख्यमंत्री सहायता निधी पैसे आले, मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसमधनं फोन जातो आणि पहिले त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट पेशंट आहे का काय कसं विचारलं तर त्यांनी सांगितलं ऍडमिट आहे. ऍडमिट असताना सुद्धा ते पैसे दिले नाही. ह्याच्या संदर्भात त्यांची चौकशी होऊन त्यांचं हॉस्पिटलचं हे कॅन्सल होईल अशी त्यांना भीती वाटली वीस सहा तारखेला, आणि त्यांनी एकवीस तारखेला आमच्या कार्यकर्त्यांवरती गुन्हा दाखल केलाय. आणि आम्ही आता अधीक्षकांना सांगितलं की हॉस्पिटलवरती गुन्हा दाखल करा, हे हॉस्पिटल फ्रॉड आहे. एक पेशंटचं आम्ही तुम्हाला उदाहरण दिलेलं आहे, असे अनेक लोकांचे पैसे त्यांनी घेतलेले असतील. त्यांचं भविष्यामध्ये त्यांचं हॉस्पिटलमध्ये फायरचं ऑडिट आहे का, हॉस्पिटल परवानगीनुसार झालंय का, हॉस्पिटलचे जे काही डॉक्टर आहेत ते बी एच एम एस आहे त्यांना परवानगी आहे का हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन करा, असे अनेक प्रश्न आम्ही त्या ठिकाणी मांडणार आहोत आणि हॉस्पिटलचं या ठिकाणी लायसन रद्द करण्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
ज्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल.
ते फरार झालेले नाहीये, ते टेक्निकल गोष्टी आहेत. त्यांना नोटीस दिली जाईल, नोटीस दिल्यानंतर त्यांचं त्या ठिकाणी म्हणणं मांडलं जाईल आणि त्याच्यानंतरच पुढची काय कारवाई होत जाईल.
गुन्हा बी फायनल होईल. हा गुन्हा आहे ना बी फायनल करण्याकरता आम्ही एस पी साहेबांना निवेदन देण्याकरता गेलो. का खोटा गुन्हा दाखल केल्यावर बी फायनल होतो, चुकून गुन्हा दाखल केल्यावर सी फायनल होतो. तर तो बी फायनल म्हणून गुन्हा खोटा झालेला आहे आणि ज्यांनी खोटा गुन्हा दाखल केला त्यांच्यावर तो गुन्हा दाखल होईल. त्या माध्यमातून हा निवेदन दिलं गेलं.
काही अ,
जे लीगलचं पद आहे महाराष्ट्राचं, त्याच्या माध्यमातून मी माझ्या महाराष्ट्रातल्या सर्व हॉस्पिटलच्या संदर्भाची ही माहिती मागायला सांगितलेली आहे. या आठवड्यात किंवा जास्तीच्या पुढच्या आठवड्यात मुख्यमंत्र्यांची भेट होईल तेव्हा सुद्धा त्यांना आम्ही सांगणार की तुम्ही ज्यांना ज्यांना हॉस्पिटलमध्ये मुख्यमंत्री सहायता निधी दिलाय त्या सगळ्यांचं ऑडिट आपण करून घ्या आणि त्याची कॉपी आम्हाला द्या, असं आम्ही मुख्यमंत्र्यांना सांगणार आहे. आणि आमच्या पद्धतीने सुद्धा वेळ पडली तर आम्ही हायकोर्टात जाणार आणि हायकोर्टच्या माध्यमातून याच्यावरती चौकशी लावणार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.